नमस्कार मंडळी, आज आपण पाहूया कोथिंबीर वडी, खुसखुशीत टेस्टी अशी कोथिंबीर वडी. चला तर साहित्य काय आहे ते पाहून घेऊया. एक जुडी कोथिंबीर धुवून स्वच्छ सुकवून घेतलेली आहे. साहित्य काय काय लागणार आहे? पांढरे तीळ थोडेसे 2 चमचे, 2 मोठे चमचे आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, 2 कांदे बारीक चिरलेले, तांदळाचं पीठ, धणे जिरे पावडर, थोडासा ओवा आणि पाव किलो बेसन. चला सुरुवात करूया. कोथिंबीर कापून घेऊया आपण आता. कोथिंबीर थोडीशी जाडसरच ठेवायची, एकदम बारीक नाही करायची. चला, कोथिंबीर कापून झालेली आहे. हे अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायची आहे. तर सर्वात प्रथम आपण घालूया मीठ, त्यानंतर घालूया ओवा असा चुरून घालायचा आहे, त्यामुळे त्याचे चव येते छान आणि वड्या खुसखुशीत होतात. पांढरे तीळ घालूया, धणे जिरेची पावडर घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया. चवीप्रमाणे आणि आवडीप्रमाणेच घालू शकता तुम्ही. चिरलेला कांदा घालूया आणि हे आता आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे पाणी सुटेपर्यंत. थोडीशी हळद घालायची आहे. 1 चमचा तेल घालूया. तेलामुळे वड्या खुसखुशीत होतात. हे पहा, असं त्याचं पाणी सुटलं पाहिजे. आता आपण याच्यात बेसन मिक्स करून घेऊया. मावेल एवढंच बेसन घ्यायचं आहे. वड्यांना कुरकुरीतपणा यावा म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ, चवीपुरता थोडंसं गूळ घालूया. गुळामुळे कसं म्हणजे आंबट गोड तिखट अशी चव येईल. आता आपण हे थोडा वेळ असंच ठेवून देऊयात, त्याला अजून पाणी सुटेल. आता ताटांना थोडं थोडं तेल लावून घेऊया.
आता आपण थापून घेऊया. ढोकळा स्टँड घेतलेला आहे मी. त्यात कसे एकसारख्या प्लेट असतात, त्याच्यामुळे कोथिंबीर वड्या छान एक समान होतात. आणि 10 मिनटं आपण आता ते कुकरमध्ये वाफवून घेऊया. वरून थोडेसे तीळ घालूया. तीळ ऑप्शनल आहेत, नको असतील तर नाही घातले तरी चालतील. हे बघा, हे असे कुकरच्या स्टँडला लावून आपण कुकरला 15 मिनटं वाफ घ्यायची आहे. तर छानपैकी वाफून झालेले आहेत वड्या. आता आपण कापून तळायला घेऊया. आता आपण वडीचे तुकडे करून घेऊया. पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही त्याचे तुकडे करू शकता आणि मग तळून खाऊया. खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या. चला आता वड्या तळायला घेऊया. बघा कशा खमंग खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत. वड्या तयार आहेत. या वड्यांबरोबर भाजीचीही गरज नाही आहे. पोळी वरण भाताबरोबर अगदी खुसखुशीत अप्रतिम लागतात. व्हिडिओ आवडल्यास शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.